33 लोकसभा मावळ मतदार संघाचे उमेदवार, लोकप्रिय आणि संसदरत्न श्रीरंग आप्पा बारणे हे पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि सामोरे जात असताना कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये मतदारांमध्ये जागृती आणि उत्साह आहे आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी जास्ती जनता उत्सुक आहे. आणि जो नारा आहे अबकी बार 400 पार, याच्यामध्ये या कर्जत खालापूरचं योगदान जास्तीत जास्त संख्येने मतदारांनी द्यायला हवं. यासाठी कर्जत खालापूरच्या जनतेने जास्तीत जास्त मतदान आप्पा बारणे यांना करावं, याची मी आज आपणाला विनंती करत आहे.
मी मारुतीदादा गायकवाड, कोकण संघटक, RPI. महायुतीच्या तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं पूर्णपणे उत्तर देऊ इच्छितो, कारण केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी आपल्या महायुतीच्या आदेश सोडल्यानंतर त्या आदेशाचं पालन संपूर्ण कोकण जिल्हा आणि तालुका या RPIच्या संपूर्ण नेत्यांनी याचं पालन केलेलं आहे. पूर्णपणे आता आम्ही आप्पा बारणे यांचा प्रचार सध्या सुरूच आहे. अनेक दिवसापासून आम्ही प्रचारात सहभागी आहेत, मिटिंगमध्ये सहभागी आहेत आणि ह्या सर्व सहभागी असताना देखील आम्ही आपल्या महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना खरोखर आपण कर्जत खालापूर मावळ मतदारसंघातून भरघोस मतेने आपण विजय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आपण सर्व एकजुटीने करत असताना वेगवेगळे जूट म्हणून आपण ह्या वेगळ्या जुटीने जर राबवण्यात गेले तरी आत्ता आपण सध्या आपल्या कर्जत खालापूरचे जे आमदार आहेत त्या आमदारांचा विकास कामाचा आढावा जर बघितला तर खऱ्या अर्थाने अनेक पिढ्या गेल्या, अनेक वर्षे गेले, अनेक दिवस गेले, याच्या माध्यमातून आपल्याला कधी बघायला मिळालं नाही. परंतु आत्ता ह्या 2-3 वर्षामध्ये आमदार साहेबांनी जी काही कामं केली ती खऱ्या अर्थाने कधीच विसरणारी कामं नाही. मी माझ्याच गावाचं उदाहरण देतो की आमचा गाव कर्जत तालुक्यामध्ये जिते बौद्धवाडा हा एक नंबर करून ठेवला आहे. मग तिथं संविधान स्तंभ असेल, अंतर्गत रस्ते असतील, समाज मंदिर असेल, अंतर्गत गावातले रस्ते असतील, मशानभूमीचा रस्ता असेल, आमच्या गावालाच कमीच नमीच एक 4 ते 5 कामं अशी मोठी टाकलेली आहेत की कोटी, 1.5 कोटी, 2 कोटीच्या आसपास आमचंच गाव गेलेलं आहे. परंतु कर्जत तालुक्यामध्ये असं बघितलं तर अनेक गावाला जायला रस्ता नव्हता, पियाला पाणी नव्हता. अनेक जागेचे आपल्या बारडीचं उदाहरण घ्या, मोहिलीचं उदाहरण घ्या, दैलीचं घ्या, अनेक जागी साको पुलं हे विकास कामाच्या आढाव्यातून आपण खऱ्या अर्थाने आप्पा श्रीरंग बारणेना यांना विजय 100% होतील अशी आत्मविश्वास देतो.
गेले दोन वेळा इलेक्शन आम्ही बारणे साहेबांचे पाहिलेले आहेत आणि त्या इलेक्शनमध्ये आम्ही पाहिलं की प्रचंड लोकांनाचा विश्वास बारणे साहेबांवर आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं. आणि आत्ता देखील त्यांचं इलेक्शन आम्ही बघतो आहे की महायुतीच्या माध्यमातून आज श्रीरंग आप्पा बारणे यांना विजयी करायलाच पाहिजे सगळ्यांनी आणि नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करून देशाचे पुन्हा एकदा पंतप्रधान बसण्यासाठी त्यांना मदत करायला पाहिजे. येणाऱ्या 13 तारखेच्या मतदान, येणाऱ्या 13 तारखेमध्ये जे मतदान करायचं आहे त्या टायमाला लोकांना मी जरा माझ्या माध्यमातून असं आवाहन करेन की आपण जास्तीत जास्त धनुष्यबाणाला मदत करावी आणि आप्पा बारणे यांना विजयी करावा. आणि ते आप्पा बारणेंना विजयी केलं तर आपण आज देशामध्ये एक चांगलं सरकार देऊ शकतो. चांगलं नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्याला आपल्याकडून एक उमेदवार आपले आप्पा बारणेच्या रूपाने आपण संसदेमध्ये पाठवू शकतो. म्हणून लोकांना एक आव्हान करतो की जास्तीत जास्त युतीच्या उमेदवारांना मतदान करावं अशी सगळ्यांना विनंती करतो.
33 लोकसभा मावळचे उमेदवार श्रीरंगाप्पा बारणे हे तिसऱ्या टर्मसाठी मैदानात उतरले आहेत आणि जे आत्तापर्यंत 10 वर्षात त्यांनी जी लोकांपर्यंत कामं केले, तो जी पोचवले आहेत, म्हणजे त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करेन माथेरानचा मिनी ट्रेनच्या संदर्भात त्यांनी तो बंद होत होती. त्या बंद होत असल्याने त्यांनी त्यावेळेचे सुरेश हे रेल्वे मंत्री त्यांच्याशी हितगुज करून आपले प्रश्न या ठिकाणी मतदारसंघातले सोडवायचा जास्तीत जास्त प्रयत्न केला व ती ट्रेन, टॉय ट्रेन जी आहे ती पुन्हा माथेरानमध्ये चालू केलेली आहे. तुंगीमधला जो लाईटचा प्रश्न होता, रस्त्याचा प्रश्न होता, तोही ह्या 10 वर्षात त्यांनी सोडवला. जो आज परत स्वतंत्र्यानंतर त्या ठिकाणी कधीही तिथे लाईट आणि रस्ते नव्हते, ते श्रीरंगाप्पा बारणे यांनी केलेले आहेत. आणि असे अनेक कामं ह्या मतदारसंघामध्ये मावळमध्ये त्यांनी केलेली आहेत. आणि लोकांची एक इच्छा आहे आणि उत्स्फूर्त आहे. जो आम्ही आता प्रचारामध्ये जातो आहे त्या लोकांमधून स्वतःहून उत्साह आहे की श्रीरंगाप्पा बारणे हे तिसऱ्या टर्मसाठी आम्हाला पाहिजेत. कारण हा मावळचाच विकास नाही तर पूर्ण देशाच्या विकासासाठी एक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेच विकासात्मक जो धोरण आहे देशाला पुढे नेण्याचं आणि त्याला त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण श्रीरंगाप्पा बारणे यांना भरघोस मताने विजयी करा ही असं आवाहन करतो.